दादा हो.
हा? याचा जन्म झाला ना आई वा. चाल भाऊ.
चाल चाल दादा चाल.
ये बघ.
हा.
तिकडे गेल्यावर लय येडेपणा करू नको आता.
नाही नाही, मी नाही येडेपणा करीत.
हा.
तू येडेपणा काही करू नको बरं का दादा.
एक तर काय झालं, तो झालं वय आता.
हा.
वय झालं वय.
हा, वय झालं ना.
ते हात काढ. सारखा चोकीत राहतोय.
आता सवय लागली ना ती तुला, गाडी गाडी घेतली लहानपणापासून हा.
काय झालं तुला एक सांगू बंट्या? तो आईचं माल आहे ना, लव्ह मॅरेज होतं.
मपलायचं तुपल्यावालं.
<laughs> आणि तिला गेले दिवस.
हा. हा, मपल्याला गेले दिवस. हा.
हा, दिवस गेले आणि मग मी लग्न केलं.
लग्न केलं?
<laughs> आणि
म्हणजे मपले तू एका शाळेत होते का?
हा? हा. नाही नाही, असं येता जाता.
ओळख झाली.
हा.
आणि तो मपल्याला पटिलं.
पटील.
तो.
हा.
हा हा, आईला म्हणजे मापल्याचं आणि तुपलं दादा पहिलेच लपड होतं का?
अरे हा बाबा, तुला सांगतो आई.
हा.
काय झालं, ती गरोदर राहिली.
हा.
बरोबर.
हा.
ती गरोदर राहिल्या वय ना, मग मी लग्न केलं.
हा, खरं तर राहिल्यावर लग्न केलं तू.
हा, आणि काय झालं, लग्न झाल्यानंतर आहे ना, मग तिला 9 महिना लागला.
हा. हा हा, नववा महिना लागला.
हा, मग तिला तिला दवाखान्यात गेलं.
हा, दवाखान्यात नेलं. हा.
डिलिव्हरीला.
हा, डिलिव्हरीला. हा.
हा. मग डॉक्टरने मला सांगितलं.
हा.
ते म्हणा जीवाला धोका आहे.
कोण डॉक्टर म्हणले का?
हा.
तुला?
मला म्हणा, एक तर बाई जगल नाही तर पोर मरल.
हा. हा. मग काय केलं तू?
मग मी विचार केला.
हा.
म्हणलं एक करा म्हणलं डॉक्टर साहेब, बाहेरचं मरू द्या पण आत राहू द्या.
येतो आईला बाहेरच्या मोर्चा रातलं राहू द्या.
हा, हा.
म्हणजे मग आपले.
आणि तू बाहेर आला.
हा, मी बाहेर आलो. हा.
आणि
बाहेर आलो आलो आलो.
तू बाहेर आला.
हा, आलो बाहेर. हा.
आणि तू आई मिली.
मेली.
मग आता काय करतो, मग तुला वरूनच पाजलं म्या. हा, दूध.
झोपातच पाडलं का?
नाही नाही, तुला अरे म्हणजे तू आता लहान होता ना, तेव्हा तुला काय टाळा मांडीवर घ्यायचो, मग खेळवायचो.
मांडीवर घेऊन पाडलं. हा हा लहान. हा.
मग तू गागायचा ना, तुला मी वरून पाजायचो.
हा, हा. हा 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 हा.
हा. हा?
हम्म.
मग चांगला ताजं लट करून तुला तुला मी.
कसं दिसतोय रे मी हा?
चांगला लंगर दिसतोय गडी.
मग?
बरं, आता तिने गेला येडापाना करू नको.
नाही नाही.
हा?
हा.
एकूण तिकून पाहिली मी तुला आता. हा.
हा.
म्हणून पास करून घे पोर. हा.
नाही, करतो ना दादा.
हा, चला.
माझ्या शब्दाच्या पुढे कमी दादा.
हा.
माय आधी ना तू आहे ना, तूच उतावळा होतो तिथं लगेच पोरगी पाहायला हो.
नाही नाही, काय होतं माहितीये का?
हा.
आता तो जन्म झाला तसपासून मला बायको नाही आणि तुला आई नाही.
हा.
मग मी काय विचार करतो, म्हटलं अगोदर आपलं करणं गरजेचं आहे, मग नंतर पोराचं पाहू.
दादा हो, आधी मपलं सोयीला लाव, मग तुपलं पाय हो.
हा. बरं, आता तवालाच पाहतो, चल.
हा, मपलंच पाय मग आधी हो.
हा, चल.
चल मग.
काय करू नको तिथं मात्र हो.
नाही रे बाबा.
चाळे बिळे.
नाही.
तुला लय सवय बर का तशी.
अरे नाही रे बाबा.
हा.
चल.
आणि डोळे झाकून ठेव तुपल्यावाले, खाली पाय. मी पाहिन पोरगी पाहायला गेलो ना आपण, आता तिथं चाललोत ना चोरी पाहायला, तिथं तो आहे ना गपचूप बसायचं, इकडे तिकडे पाहायचं नाही, खाली पाहायचा.
हा. हा. आणि मग पाहायचंच नाही का?
तू लय भामटी नजर राहती दादा, लगेच तू बघा तूच आपल्या आधी तिकडे.
बरं चल आता गपची बस.
दादा, झाली का सर्व तयारी?
बोल ना. हो झाली आहे, एक 10 मिनिटात पाहुणे पोहोचतील आपल्याकडे आता.
बरं बरं ठीक आहे. जेवणाचं पण झालेलं आहे आपला सगळा बेत.
काय काय स्वयंपाक बनवलाय?
डाळ भात आणि मेथीची भाजी चपाती बनवून टाकली.
ओके.
सगळं आणलं मी, श्रीखंड पण आणलं.
आता असं हे पाहुणे आले का, आता ही लहान आहे आपली, बरोबर ना, बहीण आहे.
हम्म. हो.
आता हिचं आहे ना घटस्फोट झालेला आहे, बरोबर आहे ना.
हम्म.
आता हिचं दुसरं लग्न आपल्याला करणं लय गरजेचं आहे, बरोबर आहे ना.
हो, जाऊ दे,
आज तिचं आहे ना काही झालं तरी जमून टाकायचंय. पाहुणे येताच आहेत आता,
आलेला आहे फोन
जमून घ्यायचं.
ठीक आहे ना.
त्यांचा, गाडीत येऊ राहिले.
आले पाहुणे
येत आहेत काय?
हा, गाडीत
पण लय उशीर झाला. बरं दादा, दादा पाहुणे तर पायी पायीच येऊ राहिले बघा.
आलेत का?
हो हो, आले आले
हा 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 आले आले
आलेत आलेत
आले
आले
आलेत आलेत आले.
आले आले.
पाहुणे आले.
आले.
हा, बसा खाली मग.
बसा खाली तोपर्यंत.
हा, बस बस.
आले बाई पाहुणे.
हे बघ शांती, तू काय बोलू नकोस.
हम्म. नाही.
आपला दादा आहे ना, सगळं नीट करणार बघ.
हम्म. मला विश्वास आहे माझ्या दादावर, माझं सगळं चांगलं करेल माझा दादा.
हा,
फक्त आहे ना पाहुणे आल्यानंतर तू काही बोलू नकोस.
नाही नाही नाही.
आम्ही जे विचारतो ना हे तुझ्यासाठीच विचारणार आहे, तर फक्त तू काही येड्यावानी करू नको, मध्ये मध्ये काही बोलू नको.
हा हा. नाही करणार, नाही करणार.
बोलू नकोस.
शांत बसून राहायचं.
एकदम शांत बसून तुम्ही जसं
हा
आता
म्हणता तसं ऐकन.
हा
आता आले 2 मिनिटात पाहुणे पोहोचले का लगेच आपण त्यांच्या व्यवस्थित चर्चा करून
हा.
हो हो, चालतंय.
बोलवून घेऊ.
अरे व्यवस्थित बरं का.
हा आले आले पाहुणे, चला.
आले आले आले.
या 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 या.
या या या.
राम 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 राम.
राम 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 राम. या.
या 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 दादा, बस.
जरा उशिराच झाला.
बसा
काय झालं?
हा दादा,
हा?
कुठं बस तू?
बसा ना.
बसा बसा खाली बसा.
बस बस बस.
हा, बसा की इथं. शांती, इकडे सरक.
काय झालं पाहुणे? गाडी ना फोर व्हीलर आणली
तिकडंच होय दादा.
हा
आणि नेमके पुढे जवळ आलं तुमचं घर आणि मागच गाडी पंक्चर झाली. आणि पंक्चर झाली मग ड्रायव्हर काय झाला, गाडी घेऊन गेला पंक्चर काढायला.
हा.
म्हटलं मग काय उन्हात उभं राहायचं, मग आलो आम्ही दोघं आपल्या पायी पायी.
आम्ही वाढवची वाट बघत होतो, फोन लावलाय म्हणलं कवाची
हा काय काय तरी तुमच्या फोनही लागा ना. म्हटलं चला आता पाहुण्याला काय त्रास द्यायचा, तेवढे हात पाय मोकळे होतील. गाडीत बसून बसून पक्का कटाळा आला आम्हाला.
बरं. हा हा.
हा,
पाहुणे पायी पाय आले का तुम्ही?
म्हणून उशीर झाला.
पायी पायी आले एक 2 किलोमीटरवरून.
आणि त्याच्यामुळे थोडा घाम आलेला दिसतोय तुम्हाला.
हा का मला उनलंय ना हो.
तुम्ही आले पण मुलगा
मुलगा काय आणलाय ना.
होय का?
हा, आम्ही बापले ते नाही नीट बस नाही रताळ्या.
बापले.
हा, पोर पाहायला आला का पायपास नाही आला इकडं?
दमलो ना दादा जरा.
पाहुणे मुलगाचे का? पण मुलगाचे का?
हा हा, मुलगा आहे मावाला.
बाप लेकच आम्ही दोघे.
वाटत नाही तसं काही.
नाही नाही नाही, कसं आहे माहिती आहे का पाहुणे, त्याच्या आईचं मावाला आहे ना लग्नाच्या आधी ॲफर होतं.
हा
तसं नको सांगू.
अरे मग सांगावं लागत भाऊ, पोर करायची त्यांची आपल्याला
आईला कुठे गेला का लगेच डोकून टाकतो मग.
हा, काय ते खरं खरं सांगा.
का हो, बरोबर आहे की नाही?
हा, माहिती पाहिजे.
तर ॲफर होतं आणि ॲफर मध्ये काय झालं, त्या बाईला दिवस गेले. दिवस गेल्यानंतर मग मला लग्न करावं लागलं.
असं लग्न केलं तर लग्न झालं आणि दुसऱ्या रात्री लगेच हा झाला मला आला.
हा, मीच.
पाहुणे तुम्ही चांगलं दिसतात थोडासा.
कसं काय?
लग्नाचं यादी म्हणल्यावर असं कसं हो?
पोरग झालं म्हटल्यावर आता.
ए, दादा.
नाही, होत आहे ते, होत आहे ना. होत आहे.
ए दादा.
लय चावटपणा केलेला दिसतं लग्नाच्या आधी.
अरे बापरे, पाहुणे काय बोला त्या?
काय पोरगी आणा सांग ना मला, सांग ना पोरगी.
हा, काय होते पाहुणे?
आता काय बोलणार, तुम्ही आमची वाटच बंद केली तर.
नाही बा, जे खरं ते सांगितलं तुम्हाला.
लपून ठेवत नाही आपला बाप.
आणि ना त्यांना आई वारलेली त्याची.
बर.
अंदाजे वय किती असेल मुलाचे?
वय काय नाही, 35 आहे काय.
35.
35?
हा.
मला तर 50 वाटतं.
नाही हो, नाही, तब्येत आहे फक्त त्याची.
हा.
खाण्यापिण्याने मग आपल्या बापन दूधलं चारलंय मला, त्याच्यामुळे मी जास्त.
दूध लय पाजलं. काय झालं पाहुणे, याचा जन्म झाला ना, आई वारली, मग तसं मग याला वरलं मी पाजलं.
हम्म. वरलं?
हा.
हे वरलं का असतं?
अहो, त्या बाटलीत ते नाही का राहते.
अरे तावडे,
आता चोकणे.
अहो, चोखणी नाही.
मग?
अहो, ती सडाची बाटली नाही राहती.
दुधाची बाटली म्हणताय?
हा, दुधाची दुधाची.
बर बर.
मग याच्या सारखी तोंडात द्यायची, देत राहायचो.
हो काय?
हा.
काय ते?
दूध दूध दुधाची बाटली.
दुधाची बाटली.
तावडे, त्याच कारणाने त्या पाहुण्याला असे सवास आहे ना.
पण मी काय म्हणते, ती सवय सुटली नाही त्याची अजून?
नाही, म्हणजे सारखं चोकायचं ना हो.
काय?
ती दुधाची बाटली.
हा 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 हा.
हा, मग त्याच्यामुळे ते अंगठा चोकायला सुरुवात केली त्यानं. ए, आता गरीब काढ, गरीब खाली राहू दे. घरी गेला चोकना, घरी गेला चोकना.
दादा राहू दे ना. दादा राहू दे ना.
पाहुणे,
आता आपल्याला
बरं राहू दे, चोक.
हे असं काही नाही का?
हा.
हे असं काय मग?
हा, असंच करतो तो.
अजून दुसरं काय सवय?
जरे बघा, आता जरी पोर जर केली, मग जर झाला परत तर होऊन जाईल, मग ये ये सोडून देईल चोकायचं.
हा.
काय झालं, आता मोठा झाला, आता म्हणलं याला कवर दूध पाजायचं, मग त्याला ती पहिले गोष्ट सवय लावू सारखी बाटलीचं सड तोंड धरायची, मग ते अंगठं धरायला लागलं.
हम्म. बर.
जर लग्न झालं तर सुधरून जाईल तो आता.
हो हो हो.
लग्न झाल्यावर सुधारणच असं कसं बरं?
मग हे काय चुकीत बस.
ते पाहुण्या रावळ्या तर चव जाण्यासारखं होईल ना ते.
नाही हो, काच नाही.
बर बर.
दादा.
ए, अरे काप काप ना, पाहुणे नाव ठेवू राहिले.
दादा थांब ना.
कवर चुकीत आता. हा?
हा, असा अंगावर खेकसतो वय.
गप बस ना, गप बस ना.
बापरे.
हा, येताना मारा म्हणतो दादा मावलं कर लग्न. हा.
हम्म.
पाहुणे, शेती वगैरे किती आहे तुम्हाला?
हा.
शेती 25 एकर आहे ना.
आणि मुलगा काम नोकरी करतो का शेतीच करतो?
नाही नाही, शेतीच करतो तो.
शेतीच करतो.
हो.
शेतीमध्ये काय काय काम जमतं बरं मुलाला?
सगळे आता त्याने केळी लावली, पपाया लावल्या, गाजर लावले.
एकटाच करतो, एकटाच करतो
हा.
रताळ.
शेती?
हा, रताळ पण.
रताळ सांगा ना दादा.
हम्म.
पण त्याचा हातच खाली निघत नाही तर काम कसं करणं हो?
नाही हो, ते काय नाही नाही, एक हाताने लय करतो ना.
करतो.
हा.
चांगला हुशार आहे बरं का मग.
हो.
आणि शेती बीती पण करतोय नाही का?
हो.
चांगले चांगले.
पाहुणे, मला थोडं वेळ सरस वाटतो राव मुलगा पण.
हम्म. शाळेत किती झालं शिक्षण?
शाळा आहे ना, नवीन आपस आहे.
नवीन आपण.
हम्म.
नवीन आपास बर.
दादा, मला थोडा डाऊटच येतो.
काय ग?
हे काय असं?
अगं लग्नानंतर सुधरल तो.
सुधरण का ताई?
सुधर सुधर, तू थोडं शांत घे. बरं, दुसरं काय व्यसन हाताचं सोडून?
हा.
हातात सोडून दुसरं काय व्यसन विचारायला पाहिजेत ना.
दुसरं काही व्यसन आहे का नाही काही?
काय नाही नाही, व्यसन नाही दुसरं काही.
काहीच नाही का?
नाही ना?
नाही नाही.
पाहुणे, तुम्ही थोडं तुटक व्हा ना.
मग थोडं तिकडंच व्हा ना, मग थोडं पलीकडेच बसा ना.
काय झालं?
वायो
काय झालं?
थोडं.
इकडे धर दादा. अरे, तू जमायला आला का आपला जमायला आला तू?
अरे तो जमू राहिले ना बाबा.
मग तिकडे तिकडे कुठे सारखं तू?
हा असंच खेकसत राहतो का सारखं?
हा, सा घरी असंच.
अहो पण आमची बहीण घाबरायची ना असं बोलल्यावर.
नाही हो, आता लग्न झालं तो का उलट त्या बाईला घाबरल तो.
बाईला घाबरेल?
हा, घरात बाई नाही ना आमच्या.
हा.
हा, असं.
बरं.
त्याला माहितीच नाही बाई माणूस काय म्हणते.
बर, चालतंय.
हे दोन्ही बापले असेच दिसते म्हणून ज्यांची सोयरीक व्हायना काही नाही.
हम्म.
हे बापा असंच राहिलं ना, पोराला असं ठेवून तो आता.
हा, पोरग असंच आहे.
मला पण हा संशय येतो बघा.
त्याच्यामुळे आपण काय करू,
हम्म.
हम्म.
आपल्याला बहीण तर काही ते द्यायची नाही,
हम्म.
नाही नाही, घाई नाही करता यायची.
बरं का पाहुणे?
एक तर पहिलं तिचं असं झालंय
आपण काय, हा.
हम्म.
आणि दुसरं असं दिलं म्हणलं रे डोक्याला शिन
हो, काय काय बोलायचं आम्हाला कळू द्या ना हो.
नाही, आम्ही ते बोलत होतो की घर बीर सगळं तुमचं आहे नाही का?
हा,
अहो, बंगला आहे बंगला.
बंगला आहे?
हा.
चार ताळी, चार ताळी.
बंगला आहे.
हा.
चार
चार मजली.
चार
चार मजली, बरं बरं.
<laughs>
जमिनीच्या वरती आहे का खालती?
नाही, जमिनीच्या वर बांधले.
जमिनीच्या वर आहे का?
हा, याला बर.
बापला बाप राहतोय खाली, खालच्या तळात.
हा.
हा.
थोडे मी काय करतो, त्यांच्या गावात माझा मित्र आहे.
बर.
मी ना फोन करतो, चौकशी करतो, हे खरं बोलतात की खोटं बोलतात. ठीक आहे ना, आलो मी फोन करून त्यांना
हा हा दादा.
जा बरं, आम्ही तोवर आहे ना यांना नादी लावतो थोडं.
पाहुणे.
हा हा.
माहिती आहे का टपक्यान?
लवकर ये दादा.
का हो, पाहुणे कुठे चालले?
ते त्यांचा तात्काळ फोन आला ना म्हणून गेलेत बाहेर.
हो का?
होय.
कोण आहे ते?
भाऊ आहे आमचा मोठा.
हो का?
हा हा.
ये कोण आहे?
ते दीर आहेत आमचे.
म्हणजे भाऊ पण तुमचे भाऊ?
होय होय होय.
हो.
हा का?
हो, एक विचारू का तुम्हाला?
बोला.
तुमचं लग्न झालं नाही का?
अहो झालंय की माझं लग्न, एवढं मंगळसूत्र घातलंय गळ्यात.
नसलं झालं तर माझ्या बाप बी मोकळायचे.
ए, अरे गप्प आहे.
बघ अहो.
दोघाला दोन करून जात आहे.
काय डोक्यात फरक पडला काही? तुलाच भेटेल आता, मला कुठून भेटेल?
काय होतं काय?
पाहुणे, तुम्ही शहाणा माणूस नाही आले तुमच्यात कोण दोघं?
हो, आपण बरोबर.
तुम्हाला एक सांगू का,
हम्म.
हा
आमच्या ते ना आम्ही दोघांनी बापल्या काही ठरवले
हा.
हम्म.
आणि आम्ही जर कोणाला म्हणलो का कुणीच येत नाही आमच्या संग.
नाही, मग मला वाटतंय तुमचं बापल्याकाचं काय अवघडच आहे लग्नाचं.
नाही नाही, आवड काही नाही.
हो हो.
अहो तुम्ही आता इकडं सरकार तिकडं आम्ही म्हणतो, तुम्ही पर मांडीवर येऊन
काय
हा, इकडेच येऊ लागलात हो, मग काय.
बसता का आता?
इकडची दादा.
तुमची कोण आहे ती इकडे सारखं चालली?
आणि पोराचं, तुमच्या पोराचं तोंडातलं बोटच खाली आहे ना.
हा, ती बरोबर बसलीये. हम्म.
नाही निघणार आता, काय करू सांगा? हात तोडून काढू का?
हा?
ओ दादा, लागत आहे ना.
अहो, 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 काय चाललंय, काय चाललंय?
काय सारखं सारखं तोंडात गेलतोय रे?
आम्हाला त्या पाहुण्याने सांगितलं फोन
तुम्हाला सवय नाही लागली का?
ए पाहुणे नाव ठेवून राहिले, कळत नाही तुला?
करून.
अहो काय तू,
गेल्या त्याला चव घालतो आडचा फुकट नाही तो, एवढं वय झालं.
अहो दादा तुम्ही अशी भांडणं करताय
बरं या बघा, मी काय काय का तुम्हाला पोर पास नसेल ना, हा तर मी तयार राहतो.
हा,
हा, मग आपल्या बापाची पूजा करून.
जा हा.
काय राहतो?
आता हे बापाचे.
ते बाजूला तुमचं करायचं का?
हा, माय मी करून घेतो. मग आता काय करणार आहे?
बरं थांब, मी काय करतो, भाऊला आवाज देतो, बघू ना येतो लगेच.
हा, बर बर, देऊन या देऊन या.
हा.
भाऊ,
हं? करता का आमचं दोघं संग लग्न?
अहो, तुम्ही सरकत सरकत काय येताय आमच्याकडं?
दादा हो, भाई तिकडं. दादा हो.
दादा.
हे, धूर दादा, दादा धूर.
अरे, काय लोक आहेत, कशी कुठून आली?
बरं, मी काय म्हणतो ऐका.
हा, दादा आले, दादा आले, दादा आले.
ये आले का?
हा.
हा.
आलो ना इकडची.
दादा, तुम्ही इथं बसा ना.
काय आम्ही तिकडून बघतोय, काय तुम्ही पाहुणे येतं का काय येतं?
नाही नाही, विचारलं त्यांना.
विचारतो.
जर मी त्यांना काय म्हटलं, जर पोरगा पास नसेल ना तुम्हाला तर मी करतो म्हटलो.
हा. हा. आता मी तुमच्या गावात फोन करून आलोय.
बस.
मित्र आहेत माझे तिथं.
हा.
त्यांनी मला आहे ना तुमची सारी स्टोरी सांगितली दोघांची.
काय?
एक असा तर एक तसा.
हा, म्हणजे दोघं आपल्या का चांगले आहेत बा गावात, सगळं रेकॉर्ड आहे आमचं.
तर यांचं कसं आहे माहिती आहे का, मुलाचं लग्न झालेलं आहे.
काय?
हो, आणि हे जे मुलाचं बाप आहे ना, याचं पण लग्न झालेलं आहे आणि बायको पण आहे.
हा. काय बोलतोस?
हो.
हे भाऊ लबाड बोलत आहेत. तू तिकडे गेलता ना फोन करायला, हे डोक्यावर पडल्यावानी येड्यावानी करते, ही मला द्या, ती मला द्या, यांचं हेच चाललंय.
हा. नाही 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 नाही, हे गावात आहेत ना, फसवत आहेत लोकांना. आणि यांना घर नाही, दार नाही, हे दररोज दुसऱ्याच्या घरी कामाला येतं.
हा.
म्हणजे इतक्या वेळ हे जे बोलू राहिले होते ते समज खोट आहे.
हे सर्व खोटं आहे. हे दुसऱ्यांची प्रॉपर्टी सांगत होती आपली आहे.
जमीन नाही न काहीच नाही यांना.
काहीच नाही यांना.
अरे, मग हे करतात तरी काय?
हे दुसऱ्यांच्या घरी कामं करतात.
बापरे.
हो, दोघांचे लग्न झालेले तर, पण दोघांच्या बायका नांदत नाही इथं.
हम्म. काय बोलतोस?
अरे बापरे,
हो, साऱ्या गावामध्ये बोबाट आहे त्यांचा.
हे देवा.
पाहुणे, पटकन बोला, आता काय करायचं यांचं?
हे काय लायकीचे नाही आपल्या, यांना उठून देतो मी.
नाही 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 नाही, आपल्याला अशी
चला
उठा
सोयरीक नको
निघा.
उठा.
हा.
दादा. यांना हाकलावून दे
तुम्ही काय
उठा उठा उठा
यांना.
लबाड आहेत, लबाड.
उठा, ऐका.
उठा,
उठा उठा, लय तुम्ही.
उठा उठा उठा.
निघा.
दादा
निघा भाग.
निघा निघा निघा.
निघा इथून, निघा निघा, नको
चला चला निघा.
दादा हो, कवा करते पण
आम्हाला. निघा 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 इथून, निघा
हा.
दादा हो.
निघा.
दादा हो.
हा.
बर मार खावं लागेल आपल्याला.
पळ बाट्या, बाट्या, पळ.
आईला फसवायला आलत नाही.
अरे, आम्हाला फसवायला आलात का तुम्ही? फसवायला आलात आम्हाला? चल चल, यांना मारू. फसवायला आले आपल्याला.